सात दिवसाची नेऊ डायरेक्ट एकदम. हे खालचं खालचं टाक रे, खालच्या आत टाक आणि ना वर लावून घे फाळका. बाई. किती किलो असेल रे ड्रायव्हर नाना? हा मका
झालं दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे असेल, दोनशे असेल तरी हजार रुपये झाले. मग आमचा सारा एक सारा वसूल झाला, दीड हजार रुपये एक सारा आहे. कंस काढून धरा थोडीफार घरी होईन ना खायला. सरळ त्याला सांगितलं सरळ खाली आणला एक, मग आपल्याला तिथे नेऊन डायरेक्ट ना कापता येईल.
काय बघतो आता अजून पोचलो नाही.
मग गाडीकडे लावायची का आपल्या फक्त व्हायची, एवढंच काम आहे. असं आहे हिंद केसरी टेम्पो यार बराबर नाही नाही रे, आठवड्याभराची निघून जाऊ डायरेक्ट त्या. हा म्हणून खाल्लं का रे यांनी? रात्री खाल्लं ना तिला असा असा बसला ना एकदम प्रॉपर राहीन ती शेपमध्ये. वाढ टाकले आणला मग का ना झाला आपल्याला रे आता रितेश. आजाद प्रिशा काय ऊन लागते का?
ऊन टाकते, ऊन टाकते.
तू एकच टाइम जेवतो का रे ते?
<laughs>
हा, तीन टाइम जेवतो. याचे का दाखव याची बॉडी. तीन टाइमच जेवतो मी, सकाळ, दुपार, संध्याकाळ.
आजाद उठ,
चॉकलेट कुठे?
पडले असं नाव दे. <laughs> ए अरे बॅग आहे की
टिफिन आहे, टिफिन बॅग. खाऊन झाले की विसरला लगेच.
येते ना रे. त्याला सांगितलं इथं सायराज मिसळलंय म्हणून नाश्ता करू इथं आणि मग पुढं जाऊ. लय भूक लागली रे, मग एक वाजायला आला अजून, मला बँकेत पण जायचंय.
I'm an expert at overthinking things that I shouldn't.
काहीच नाही रे भाऊ, वावरा बिवरा ऑलराऊंडर चालतो.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर जवळपास सिक्स साडे अकरा वाजल्यात, साडे अकरा वाजले अर्धा तासाने अजून पोरांना शाळेतून आणायचे, घरी सोडायला लागेल. आणि आज बरोबर आहे ना अकरा डिसेंबर आहे. आम्हाला आहे ना मका कापाय चालू करायचं होतं, कारण आमची मका संपलेली आहे आता. आपण घेतलेलं वावर ते येलवाडी गावातून नाही का, ते चालू करायचं होतं तोडायला आता. अरे तेचला फोन करायला लागेल, प्लॅनिंग करायला लागेल, ते तोडून आणायला लागेल आजच्या आज, कारण हिरवं अजिबात नाहीये वासरांना. हा म्हणून खाल्लं का रे यांनी? रात्री नव्हतं खाल्लं ना, आता चांगलं खाल्लं वाटतं यांनी. त्यांनी आधीच खाल्लेलं दिसतंय.
हो.
गोडी ओके ना एकदम. ते घे रे कापड, घे रे पुसायला रितेश, कापड कापड ते चिपडायला ये डोळ्याला हिच्या.
हा. झाडू आणतोय मी, झाडू.
चल अंतलं बसतो असा असा बसला ना एकदम प्रॉपर राहीन ती शेप मध्ये. वाढ टाकली आणला मग का ना झाला आपल्याला रे आता रितेश वाढ आता आजचे दिवस चालेल फक्त. त्याला चिखल झाला रे. चल ए, पोराला आणायचे मला. बारा वाजले रे. बस रितेश आण बसा. अरे
थांब थांब थांब.
बसा आजाद. प्रिशा काय ऊन लागते का? चॉकलेट कोण दिली तुला?
मॅडम.
मॅडमने दिली. अं.
छान आहे भाऊ पोर.
<laughs>
खा की.
ए आजाद उठ, पडले असं नाव दे. <laughs> ए अरे बॅग घे की.
टिफिन आहे, टिफिन बॅग. खाऊन झाले की विसरला लगेच.
चला आपली गाडीचे मागून रुसीचा टेम्पो बोललेला आहे. ते पोर घेते गाडी घेऊन नाश्ता करू तवर. एक सेकंड फोन नाव दे एक मिनिट. त्याला फोन केलता ते येते येते ना रे. त्याला सांगितलं इथं सायराज मिसळलंय म्हणून नाश्ता करू इथं आणि मग पुढं जाऊ. लय भूक लागली रे. मग एक वाजायला आला अजून. मला बँकेत पण जायचंय. दीड वाजता लंच होतो ना बँकेवाल्यांचा.
हा.
आयला जाऊन चल दोन वाजता दोन अडीच वाजता जायला लागेल मला मग.
आपल्या वाडीवर गाडी वर.
ड्रायव्हर नाना ये. अरे नाश्ता कर जा, मला भूक लागली. इथं बस की नाश्ता कर. त्याला बोलो इकडे दाद्या.
I'm an expert at overthinking things that I shouldn't.
नाश्ता केला जेव्हा जेव्हा आला का नाही आता बरोबर <laughs> एक वाजलाय. अहो तो चहा फक्त चहा होतो मी जिवंत.
नाश्ता नाही, जेवण झालं बाळा.
जेवला डायरेक्ट.
मग आता काय एक वाजले रे. जेवण झालं, जेवलो आताच. आता डायरेक्ट रात तू. जेवलो बुवा आता. आता बघू उद्या डायरेक्ट काय असेल.
<laughs>
तू एकच टाइम जेवतो का रे ते? हा, तीन टाइम जेवतो. याचे का दाखव याची बॉडी. तीन टाइमच जेवतो मी, सकाळ, दुपार, संध्याकाळ. तू एक टाइम जेवला माहिती तुला परत बंटी चार आहे.
बंटी तर बंटी
सकाळ, दुपार, सायंकाळ आणि संध्याकाळ. मध्यरात्र, मध्यरात्र. नाही, म- हा, मध्यरात्र होती कधी कधी पाच वेळा.
क- कष्ट कष्ट तेवढे
तेच एवढे.
भरपूर कष्ट करा.
You come across as a cool guy, someone is the opposite.
ए फोन लावला होता तिथे पोराला. आलोय म्हणा आम्ही कापायला.
असा आहे हिंद केसरी टेम्पो यार बराबर नाही नाही रे, आठवड्याभराची निघून जाऊ डायरेक्ट त्या. त्याला फोन लावा. ए उतर लवकर. अरे
एकोणऐंशी एकोणऐंशी.
जर फोन लाव.
अरे मी असं धरण सांगणार कसा नंबर आता एकोणऐंशी.
थांब. अहो, गाडी ना डायरेक्ट सरळ खालपर्यंत तिथे सरळ. त्याला सांगितलं सरळ खाली नेणार डायरेक्ट. मग आपल्याला तिथे नेऊन डायरेक्ट ना कापता येईल.
काय बघतो आता अजून गोष्ट काय.
मग गाडीकडे लावायची का आपल्या फक्त व्हायची, एवढंच काम आहे.
हा.
बाकी नाही काय. पावसाळ्यात इकडे गाडी येत नसेल, इकडं पण काळी वावर आहे. अय खाली जा, खाली सरळ. अरे इथं झाडाखाली काय गाडी यायची? नाही नाही नाही, चालतोय चालतोय. वायलेला अवघड होय नाही तर. जवळ गाडी एकदम जाते तशी पण. आम्ही रोड मागल्या वेळेस बघितला होता अख्खा, त्याच्यामुळे जाऊन डायरेक्ट सरळच खाली जा. हे काम सोपं होईल. जवळपास आठवड्याभराची मका घेऊन यायचं डायरेक्ट, ए टेन्शन नाही. हा अरे आठवड्याभराची का आपल्या काय प्रॉब्लेम नाही ना याला, आहे ना?
We don't have any problem, but uh, we don't have any time to travel every day from Dev to Yelwadi.
हिरवी राहीन. चल मग आठवडाभर चान्स होते म्हणते ना.
Yes, yes, yes. Keep this also. Keep this also. Very heavy.
दिवशी म्हणलं ना तुम्हाला, एक दोन सारे आडे होते फक्त, बाकी उभे अख्खे. आणि काय एवढे दोन कापल्यात. अरे अरे पातळ आहे रे, पण एवढं जाड नाही वाटत नाही बाई. मका काढून यायला जरा कंच कंच कवळीचे रे याला.
बघ बरं का खाली नाही तुझी लागत नाही.
कंच काढून जरा थोडीफार घरी होईन ना खायला.
ए ती काय झालेली नाही पूर्ण तयार घरी होईल ना खायला. काय तू
मोठा मोठा लई म्हणतो रे. हे बघ हे मोठं आहे.
पैसाच काय होता बा खता खता झालं.
एक सारा किती किती फुट रुंदीचा आहे? हो एवढा ना, एवढा एक आणि एवढा दोन.
पाच चार
हा इथपर्यंत एवढं गावचं उभं.
झालं आता एवढं.
मग आता सर्व कापायचं ना. मग का अजून दांडकं बारीक आहे, कवळीची अशी. हा मोठी नाही झाड.
उचल ना,
मला वाटलं झाड असं नाही.
उचल ना.
आई सरळ खाली नाही रे.
इथे राहणार.
सात दिवसाची न्यू डायरेक्ट एकदम. हे खालचे खालचे टाक रे, खालचे आत टाक. आणि ना वर लावून घे फाळका. खाली लोंबली ना ती पण बांधायला लाव. ते मार्किंग केली का आपली? किती आपली?
तर थोडी मारणार ती. हे आमचं सारं आहे. हा एक आणि हा दोन. इथून सर्व खाली कापीत कापीत न्यायची एंडपर्यंत. मग फक्त मार्किंग करायच्यात आपण किती कापली तेवढी. ते उद्या तीन दिवसांनी, तीन दिवसात परत कापायची मग.
पुढे
पानची बाटली गाडीत ठेवली ना आपण.
इथं घेऊन आलोय रे.
इथं कुठं आहे मग? ओ, इथं कुठं टाकलेली मी खाली गाडी दे का? दे बरं पाणी दे भाऊ प्यायला. आता हे किती दिवस आहे मग काय रे त्या
तीन दिवस
अय, लई रेड आहे. मग हे किती दिवस जाईन आपल्या फक्त? मग हे किती दिवस जाईन मग आता ही?
बुक्की किती आहे?
हा.
किती आहे मुक्की? तीन, सहा, नऊ, बारा, पंधरा.
पकडायची.
महिनाभर पकडायची, महिना.
महिनाभर नाही जात रे.
नाही, महिनाभर नाही.
पंधरा एक दिवस.
जास्त.
हा.
सतरा अठरा.
जायला पाहिजे रे तेव्हा परवडून आपल्याला ते. पाणी दे भाऊ, ताण लागली. हो, एक ही माक्याचं डोकं टक खेळ ना, असं हात खाजायला लागले रे. हाताने अशी मान खाजायला लागली, अशी वर वज घेतलं. आता खाजवायचं नाही का याला?
अजून कोण आहे ते अजून खाजवा ना.
खाजवले अजून आहे.
लाल पड.
आता परत आंघोळ करायला लागणार रे आता. मग सकाळचं आलो ना आपण, सकाळचं पण सकाळचं क- कापाय जाय पाहिजे आपण, माहिती आहे का?
काय नाही. थोडेच.
ओके होईन एकदम मग कापून बिपून पण.
काय नाही बोले, थोडेच.
थोडं मग असतं चांगलं राव.
पाव खाल्ला ना त्यात सगळं आता पुढं.
And all my friends are leaving, but I wanna stay here.
त्या लोकेशनवर पोचला होता, त्याला सांगितलेलं बरोबर. इथं मंडप बांधला, तिथं पोहोच डायरेक्ट. आता फिरून गाडी टाकायला लागन. उतरून घेऊ मकाई. जवळपास रितेश म्हणतोय पाचशे किलो असेल मकाई. तशी लय परवडते, कारण आम्ही आणायचं शंभर किलो पन्नास पाचशे रुपयाला. त्या हिशोबाने तो ओके एकदम हे परवड परवडेबल. या अंदाजे किती किलो असेल रे ड्रायव्हर नाना? हा मका
झालं दोनशे अडीचशे.
दोनशे अडीचशे असेल. दोनशे असेल तरी हजार रुपये झाले. मग आमचा सारा एक सारा वसूल झाला. दीड हजार रुपये एक सारा आहे.
थोडं थोडं आहे तुमचं काम.
काढ व्यवस्थित फक्त.
व्यवस्थित लावली मी, टेन्शन नाही.
अरे कुटीला घेऊन जा ना डायरेक्ट पहिली. कुटीला आत घेऊन जा डायरेक्ट. कुटीला आत नेऊ पहिली. आणू का एवढं मोठा?
काहीच नाही रे भाऊ, वावरा बिवरात ऑलराऊंडर चालतो.
Can we just stay here?